जाधव अळसंद सुटला. गाड्या क्रमांक या मैदानातला एकोणपन्नास सुटला आणि एकोणपन्नास मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये लढत चालू झाली. कोण होतोय सेमीसाठी पात्र? सुंदर अशा गाड्या पळतायत.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ख्याती असा वायचा रायफल. घ्या गाडी क्रमांक एकोणपन्नासचा निकाल, एकोणपन्नासचा निकाल आहे. तास क्रमांक हा तीन वर धावलेली गाडी पहलवान सचिन सेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सांडू मिस्त्री तळेगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाच्या त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ख्याती आहे असा पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि तनिष्का बाळासेठ गायकर गोळवली कल्याण यांचा रायफल पाहिला आणि डावीला पाहिला तळेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा लक्ष एकतीस एकतीस पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली. चित्रा ड्रायव्हर संभाजीनगरकरांनी गाडी सेमीला पात्र.
नंबर डेकर आबा आबा
पठाण सेठ तळेगाव यांच्याकडून या ठिकाणी चित्रा ड्रायव्हरने आता सुंदर गाडी पळवली.
कॅरेटची सोय करा, कॅरेट एक आणा तेवढं.
लक्ष आणि रायफलची.